नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्य या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण गुरुचे वृषभ राशीतील होणारे गो होणारे गोचर भ्रमण व त्याची बाराही राशीच्या लोकांना मिळणारी सविस्तर फळे मी सांगणार आहे. गुरु हा वर्षातून एकदा गोचरीने राशांतर करतो, त्यामुळे गुरुचे व्हिडिओ आपण वर्षातून एकदाच करतो. त्यामुळे आपण या गुरुगोचरचे किंवा या गुरु राशी बदलाचे बाराही राशीचे स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत आणि इन डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा गुरु ह्या येणाऱ्या एक वर्षामध्ये तुम्हाला कसं जाणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला गुरुविषयी माहिती देतो, म्हणजे हा विषय तुम्हाला बेसिक माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल. <clears throat> नवग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा असा अतिशुभ ग्रह आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं. उदाहरणार्थ विवाह असेल, मुंज असेल, वास्तुशांती असेल, कोणत्याही शुभ कार्याला गुरुबळाशिवाय यश येत नाही की गुरुबळाला फार महत्त्व आहे. गुरुचा विचार केला तर गुरु हा कुंडलीतल्या पंचम, भाग्य आणि दशम या तीन स्थानाचा मालक असल्याने गुरुवरून आपण व्यक्तीचं शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण, तसेच व्यक्तीची सामाजिक पदप्रतिष्ठा, मान सन्मान, कीर्ती, यश आणि मोठा पैसा ह्या इत्यादीचा कारक गुरु आहे. म्हणजे थोडक्यात या सगळ्या गोष्टी गुरुच्या अंमलाखाली येतात किंवा गुरुकडे आहेत, गुरुचं कारकत्वही आहे. थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, भाग्याची साथ म्हणजे गुरु होय असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. गुरुच्या प्रभावाखाली कोण येतं तर गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधुसंत, महंत इत्यादी लोक गुरुच्या अंमलाखाली येतात, प्रभावाखाली येतात. गुरु जेव्हा चांगला असतो किंवा गोचरीने गुरु जेव्हा छान चांगल्या राशीमध्ये येतो, बलवान असतो, तेव्हा तो ह्या प्रभावाखाली येणाऱ्या व्यक्तींसाठी किंवा त्या गोष्टींसाठी अतिशय अनुकूल आणि चांगला असतो. गुरुच्या गोचरचा विचार केला तर गुरुला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी सर्वसाधारणपणे एक वर्ष तेरा दिवस लागतात. रँडमली विचार केला तर हा गुरु एक वर्षांनी राशांतर करतो की राशी बदल करतो. मागील एक वर्ष गुरु हा मेष राशीमध्ये होता, आता हा गुरु वृषभ राशीमध्ये जाणार आहे. गुरुच्या गोचरीचा विचार केला तर गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि अकरावा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी आणि चांगली फळं देतो. या उलट गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला चौथा, आठवा, बारावा, तिसरा आणि सहावा येतो तेव्हा तो अतिशय अशुभ फलदायी असतो किंवा अशुभ फळे देणारा असतो. लक्षात घ्या, हे गुरुचं गोचर तुम्हाला कळलं पाहिजे. मग ह्या नियमाचा विचार केला तर काही राशींना हा गुरु छप्पर फाडके यश देणार आहे आणि काही राशींना हा गुरु अशुभ फळ देणार आहे, हाही विचार करा. म्हणजे बाराही राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर चांगलं असेल असं होणार नाही.
असा हा गुरु दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी मेष या राशीतून वृषभ या आपल्या शत्रूच्या राशीत म्हणजे शुक्राच्या राशीत प्रवेश करणार आहे. वृषभ राशीमध्ये हा गुरु एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. म्हणजे एक वर्षाने बारा तेरा दिवस कंप्लीट लक्षात घ्या. म्हणजे चौदा मे पंचवीसपर्यंत या गुरुची काय फळे मिळतील हे मी तुम्हाला प्रत्येक राशीसाठी सांगणार आहे. आता आपण ज्योतिषशास्त्राप्रमाणे विचार केला तर शत्रूच्या राशीत जेव्हा ग्रह गोचरीने जातो तेव्हा तो अशुभ फलदायी असतो असं बेसिक मानलं जातं किंवा म्हटलं जातं. परंतु माझं असं मत आहे की गुरु जरी वृषभ राशीत शत्रूच्या येत असेल, कारण गुरुनी शुक्राला शत्रू मानलं आहे, अशा शुक्राच्याच राशीमध्ये गुरु येत असल्यामुळं प्रथमदर्शी तो अशुभ फलदायी असू जाईल किंवा असेल असं वाटतं, परंतु माझ्या मते हा गुरु वृषभ राशीमध्ये येतोय, त्यामुळे हा काही बाबतीत अतिशय शुभफलदायी असणार आहे. याचं कारण असं आहे की गुरु हा धनदायी किंवा पैसा देणारा ग्रह आहे, हा शुभ ग्रह आहे. त्याचबरोबर शुक्रही धनदायी ग्रह आहे आणि शुक्राची जी वृषभ राशी आहे ती बाराही राशीमध्ये सर्वात श्रीमंत, धनधान्याने समृद्ध आणि ऐश्वर्याने भरलेली आहे. त्यामुळं अशा धनदायी राशीमध्ये जेव्हा गुरु येईल तेव्हा नक्कीच हा गुरु सर्वांसाठी सुखसमृद्धी आणणारा तसेच मोठे आर्थिक लाभ करून देणारा जाणार आहे. हे गुरुचं गोचर जागतिक सामाजिक जगासाठी, देशासाठी, सर्व लोकांसाठी आर्थिक बाबतीत तर नक्कीच चांगलं जाणार आहे. विशेषतः व्यापार आणि पैसा या बाबतीत या राशीतील गुरुची जोरदार शुभफळे तुम्हाला पाहायला मिळतील. मात्र हा शत्रूच्या राशीत असल्यामुळे किंवा वृषभ राशीमध्ये येत असल्यामुळे हा गुरु आरोग्याच्या बाबतीत मात्र प्रतिकूल ठरणार आहे हे लक्षात घ्या. विशेषतः ज्या राशींना हा गुरु, ज्या राशींच्या षष्टातून म्हणजे सहा आठ बारा स्थानातून गुरुचं गोचर होणार आहे ज्या तीन राशींना, त्या त्या लोकांना मात्र या काळामध्ये चौदा मे पंचवीसपर्यंत आरोग्याच्या तक्रारी जाणवतील आणि आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. गुरुच्या या बेसिक माहितीनंतर आता आपण वृषभ राशीतील गोचर गुरुची कन्या राशीच्या लोकांना काय फळे मिळतील याचा सविस्तर पाहू. इकडे लक्ष द्या, ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र हा सहा अंकामध्ये त्या लोकांची कन्या रास आहे लक्षात घ्या. मग कन्या राशीला आता गुरु कुठे आहे तर गुरु हा कन्या राशीपासून नवम स्थानामध्ये आहे, नववा गुरु आहे. आपण इतर ग्रह गोचर विचार केला तर राशीला सहावा शनी चांगला असतो, भाग्यातून होणारा गुरुचं गोचर चांगला आहे या राशीच्या लोकांना. अडचण कुठे आहे तर चंद्रावरून होणारं केतूचं गोचर हे अतिशय मनस्तापदायक असतं, आरोग्य बिघडवणारं असतं, उदास भकास करणारं असतं. केतूचं गोचर खराब आहे आणि राहूचं सप्तमातील गोचर खराब आहे. म्हणजे कन्या राशीच्या लोकांना विवाह आणि वैवाहिक सौख्य आणि मानसिकदृष्ट्या थोडासा त्रास होईल, बाकी मात्र या लोकांचं गोचर चांगलं आहे. आता आपण सविस्तर बघूया या राशीच्या लोकांना हा नववा गुरु कसा जाईल.
एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत कन्या राशीला गुरु नववा म्हणजे राशीच्या भाग्यस्थानातून येत असल्याने हा गुरु कन्या राशीच्या लोकांना अत्यंत शुभफलदायी आणि भाग्योदय करणारा जाईल. मागील एक वर्षापासून होत असलेल्या त्रासातून आता या लोकांची मुक्तता होणार आहे. राशीच्या भाग्यस्थानात येणारा गुरु हा शुभफलदायी असल्याने या लोकांना आता नशिबाची साथ, भाग्याची साथ उत्तम लाभणार आहे. चतुर्थेश व सप्तमेश होऊन गुरु हा भाग्यस्थानी येत असल्याने विवाह आणि वैवाहिक सौख्या दृष्टीने शुभफलदायी ठरेल. सध्या कन्या राशीला शनीचे भ्रमणही षष्ठातून उत्तम सुरू असल्याने या लोकांची आता मोठी प्रगती होईल. रखडलेली कामे आता मार्गी लागतील आणि यांना मोठे यश मिळेल. तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून तेवीसपासून मात्र राशीवरून सुरू असलेल्या केतूचं गोचर हे प्रतिकूल असल्याने या लोकांना थोडा मानसिक त्रास किंवा आरोग्याच्या तक्रारी राहू शकतात. आता आपण सविस्तर फळ बघूया. हा गुरु या लोकांना आता नशिबाच्या साथ, भाग्याच्या साथ उत्तम देणार असल्याने या लोकांच्या आयुष्यात एखादी भाग्यकारक घटना घडेल तर काहींचा या काळात भाग्योदय करेल. या लोकांना हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये आता मोठं यश मिळणार आहे. मागील एक वर्षापासून रखडलेली सर्व कामे हा गुरु मार्गी लावेल. प्रत्येक कामामध्ये भरघोस यश मिळेल. तसेच आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा हा गुरु करेल. काहींना नवीन संधी उपलब्ध होतील. मुलांचे व नातेवाईक नातवंडांचं सुख या लोकांना उत्तम मिळेल. विशेषतः नोकरी व्यवसायामधील अडचणी आता कमी होऊन नोकरी व्यवसायामध्ये स्थिरता आणि यश मिळेल. नोकरी व्यवसायामध्ये प्रगती मनासारखी झाल्याने अर्थप्राप्ती पण चांगली होईल. व्यवसायात प्रगती होणं तसेच सामाजिक कार्यामध्ये यश, प्रतिष्ठा मिळणं या काळात संभवतं. भाग्यस्थानातील हा गुरु काहींना लांबचे प्रवास, तीर्थयात्रा, परदेशगमन इत्यादी देईल. या लोकांची आता धार्मिकता वाढेल. काही काही लोकांच्या हातून मोठे धार्मिक विधी या वर्षी पार पडतील. व्यक्तीकडून उपासना उत्तम होईल. काहींना या गुरुमुळे पदवी, पुरस्कार तसेच मानसन्मान मिळण्याचे योग येतील. विद्यार्थ्यांचा विचार केला तर विद्यार्थ्यांना हा गुरु मोठं यश देणारा आणि शिक्षणासंबंधी एखादी मोठी इच्छापेक्षा पूर्ण करणारा जाईल. या विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये आणि शिक्षणामध्ये आता मोठं यश मिळेल. अपेक्षेपेक्षा चांगले मार्क मिळतील. काहींना इच्छित ठिकाणी शिक्षणासाठी प्रवेश मिळेल. काहींना हा गुरु उच्च शिक्षणासाठी प्रवृत्त करेल. काहींना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळेल. एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीस या काळात या भाग्यातील गुरुमुळे कन्या राशीच्या विवाहोत्सुक मुलामुलींचे विवाह आता जुळतील व पार पडतील. तसेच संतती उत्सुक जोडप्यांना संतती प्राप्तीचे किंवा अपत्य प्राप्तीचे सुख मिळेल. मुख्य म्हणजे या गुरुमुळे ह्या लोकांची मानसिक स्थिती जरा सुधारेल. मागील पाच सहा महिन्यापासून की एक वर्षापासून असणारी मानसिक अस्वस्थता, दगदग आता कमी होईल. व्यक्ती सकारात्मक होईल. या गोळी या गुरुमुळे आता लोकांना सुख, समाधान, आनंद याची प्राप्ती होईल. तसे या लोकांचं आरोग्य उत्तम राहील किंवा आरोग्यामध्ये सुधारणा होईल. ज्या लोकांना मागील काही दिवसापासून आरोग्याच्या समस्या आहेत किंवा जुने आजार आहेत ते या गुरुमुळे आता बऱ्याच प्रमाणात कमी होतील. या आजारावर योग्य उपचार मिळाल्याने त्यांना उपशम मिळेल. थोडक्यात हा गुरु कन्या राशीच्या लोकांना मानसिक, शारीरिक स्वास्थ्य देणारा आणि भाग्योदय करणारा जाईल, लक्षात घ्या. त्यानंतर आपण तूळ राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर कसं जाईल ते पाहणार आहे. तोही वेळ तुम्ही अवश्य पहा. श्री स्वामी.